अध्याय 43वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती द्विजासी या अनंत व्रतासी भक्तिपूर्वक निश्चयसी पूर्वी भोवती आराधिले युधिष्ठिर पंडुसुत तयानी आचरिले हे व्रत राज्य लादला त्वरित ऐसे व्रत हे उत्तम. ऐसे म्हणता द्विजवर करिता झाला नमस्कार. पूर्वी राजा पंडुकुमार अनेक राज्य केवी झाले. श्री गुरु म्हणती द्विजासी होते राज्य पांडवांसी द्यूतकर्म कौरवांसी करुणी राज्य हरविले. मग निघाले वनांतरा कष्टत होते वर्ष 12 ऐसिया तया युधिष्ठिरा राज्य तेजिले परियसा ते घोर अरण्यात युधिष्ठिर बंधू सहित तैसे चिंता व्याकुळीत सदा ध्याये श्री हरीसी समस्त राज्य सांडूनी वास केला त्याही वनी. कौरव कपट करुणी नाना परी विघ्ने करीती सत्व यांचे टाळावयासी पाठविले दुर्वासासी. त्यांसी सर्व ठाई ऋषिकेशी रक्षितसे सर्वदा नाना तीर्थे नाना व्रते आचरले तेथे बहुते कष्टत होते वनी ते निर्वाण रूप होऊन या भक्तवत्सल नारायण तयांचे कष्ट पाहून आला तेथे ठाकून. जेथे होते पंडुकुमार कृष्ण येता देखुनी धर्मजाय लोटांगणी दंड प्रणाम करुणी वंदितसे तयेवेळी. केश आपुले मोकळी झाडी कृष्ण चरणधुळी सर्वोपचार पूजा तये वेळी करीतसे विनयसी अर्घ्य पाद्य देऊनी गंधाक्षता लावूनी जी का पुष्पे होती राणी त्याही पूजा करीतसे पूजोनी या भक्तीसी विनवितसे परियसी. जय जयाजी ऋषिकेशी भक्तवत्सला कृपणा कृष्णनाथा जय जय अनंत नारायणा भवसागर उद्धारणा कृपाळुवा लक्ष्मीनारायणा शिरबद्धिवासा वासुदेवा परमात्मा परमज्योती तूची करीसी उत्पत्ती स्थिती लय करीसी तुची अंती त्रयमूर्ती तुची देवा विश्वाचा जिव्हाळा होऊनी रक्षिसी सकळा वास तुझा सूक्ष्म स्थळा अनुरेणु तृणकष्टी नमन तुझे चरणासी त्रिगुणात्मक ऋषिकेशी रजोगुणे सृष्टीसी तुवा रचियले संयोगे दृष्ट निग्रह करणे साधू जना संरक्षणे असे सामर्थ्य वेदपुराणे बोलता ती प्रसिद्ध. फेडावया भूमीवर घेतला तुवा अवतार जड झाला युधिष्ठिर तरी का तुवा ठेविला आपुले प्राण आम्हासी म्हणून जगी वाणीसी पाठवून अरण्याशी कष्टविले नाना परी तुझी कृपा होय जयासी तयासी तू रक्षिसे उपेक्षुने आम्हासी अरण्यात का ठेविले तुझ वाचुनी आम्ही ऋषिकेशी दुःख सांगावे कवनापासी जरी आम्ही उपेक्षेसी कायकांशा जीविते. इतक्यावरी भीमसेन येऊन धरी कृष्णचरण उपेक्षा वया काय कारण कृपा करुणी सांगा म्हणे. धनंजय तयवेळी वंदितसे चरण कमळी विनवितसे करुणा बहाळी कृपाळुवा मुरारी तुझे कृपादृष्टीस होतो आम्ही अरण्यवासी घडले कष्ट सायासी उबगलो स्वामी बहुत. आता आमुचे कष्टहरण पांडवाचा तुची प्राण ब्रीद राखे नारायण म्हणतसे तयवेळी माद्री देवीचे कुमर करोनिया नमस्कार. द्रौपदी येऊन सत्वर पायवंदी तयवेळी तू आमचा कैवारी आम्ही असो अरण्य घोरी आमुचा बंधू राज्य करी. काय उपयोग आम्हासी तुझ सारिखे छत्र असता. आम्हा कष्ट परिमिता कवने प्रकारे सोचित्तता राज्य प्राप्ती आम्हासी. असा उपाय आम्हासी सांगा स्वामी ऋषिकेशी. ऐसे म्हणता कृष्णासी कृपा उपजे मनात. कृष्ण म्हणे पंडुसुता, सांगेन तुम्हा एक व्रता, तात्काळिक तुम्हा प्रसन्नता राज्य होईल जाणपये. व्रतामध्ये उत्तम व्रत अनंत नाम विख्यात, आचारावे तुम्ही त्वरित राज्य तुम्हा देईल होईल. आता सांगेन तुम्हासी अनंत व्रत मनसी, सर्वा ठाई आपण वासी अनंत नाम आम्हासे. कला काष्ठा मुहूर्त आपण दिन रात्री शरीर जाण पक्ष मास वर्ष आपण युगकल्प आदी करुणी अवतरलो मी नारायण भूभार उतरावया लागून दानव दुष्ट निर्दाळुनी जन्मलो वसुदेव कुळी. अनंत मीच जानसी संशय न धरी गा मानसी, त्रैमूर्ती अवतरलो सर्वांसी ब्रह्म विष्णू महेश्वर. आपणची सूर्य शशी देखा चतुर्दश भुवने मी एका अष्टवसू आहे तनिका द्वादशार्कची रुद्र आपण असती एकादश. सप्त समुद्र पर्येस ऋषी सप्त विशेष पर्वताधिक आपणची जितुके वृक्ष आहेत क्षिती आकाशी नक्षत्र दिसती दश दिशा आहे ती ख्याती. भूमी आपण मने देखा असती सप्त पाताळ भूर्भुवादी लोक सकळ अनुरेणू तृण काष्ठ सकळ विश्वात्मा आपणची न धरी संशय युधिष्ठिर. अनंत म्हणजे मी निर्धार विधिपूर्वक पूजा करा व्रत तुम्हासी बरवे असे विनवी युधिष्ठिर कर जोडुनी. स्वामी सांगा विस्तारुणी व्रत करावे कवने विधानी. कवन दान कवन पूजा करावे व्रत कवने दिवशी विस्तारुणी सांगा आम्हासी निरोपावे व्यंगेसी. पूर्वी कवने आचरिले. कृष्ण म्हणे युधिष्ठिरासी तुवा पोसिले <clears throat> आम्हापासी. शुक्ल पक्ष भाद्रपद मासी चतुर्दशी परियेसा आराधिता अनंतासी त्वरित राज्य पावसी. पूर्वी कोणी केले मनसी सांगेन एका एका तत्पर. असे पूर्वी कृतयुगेसी सुमंतु नामे विप्र परियेसी उत्पन्न झाला वसिष्ठ गोत्रासी. भृगुकन्या दीक्षा नामे तेची झाली सुमंतीची भार्या पतिव्रता औदार्या कन्या तियेसी झाली सुतनया नाम तिचे सुशीला. सुशीला कन्या सुमंत घरी नित्य भक्ती सदाचारी करीतसे विचित्र परी सर्व मंगळ स्वरूपे गृहशोभा करी भौत नाना पत्रे तोरणे करीत पंचवर्ण चूर्णयुक्त रंगमाळा माळिका सहित देखा स्वस्तिकादी शंखपद्य चक्रगदादी उत्तम नमस्कारादी मनोधर्म देवता चरण सोपस्करी वर्तता.
ऐसे एके दिवशी विचित्र घडले दैववशी. सुमंत पत्नी पंचत्वासी पावती झाली तयेवेळी. सुमंतुसी भार्या हीनत्व झाले, समस्त कर्म राहिले. पशुसंधान पाहिजे केले, म्हणून नारी अनेक केली. तिचे नाव असे कर्कसी दुशिला आचरणी परियसी, नित्य कलह करी बहुवसी. कन्या पती सवे देखा, सुशीला कन्या झाली उपवर. सुमंतु चिती वारंवार, इसी एखादा मिळता वर कन्यादान करीन म्हणे. ऐसे चिंतिता एके दिवशी तेथे आला कौंडिन्य ऋषी. विचारता कन्येसी सुमंतने अंगीकारले. कन्यादान गृहयुक्तेसी देता झाला कौंडिन्यासी. मिळोनी होती 2 मासी, आषाढ आणि श्रावण. माता करी कन्येसी वैर, सापत्नत्वाचा हाची प्रकार. कौंडिन्य पुसे सुमिता विचार, जाऊ आश्रमा आणि कठाया. सुमंत बहु दुःख करी, म्हणे स्त्री नव्हे माझा वैरी. कन्या जाईल आता दुरी, कैची पापिनी वारिली मी. शांत पत्नी नाही ज्याचे घरी, तयासी अरण्य नाही दुरी. एक स्वामी त्रिपुरारी, संसार सागरी बुडालो. न चाले माझे कर्म तापस, नायके हित बोले कर्कश. कन्या असता संतोष, नित्यदर्शन जामाता. ऐसा सुमंतु चिंता करी, कौंडिन्य ऋषी तयासी वारी. दोघी तापसे एके घरी, असू नये धर्महानी. जाऊ आम्ही अनेक स्थानात, तप करोनी अनुष्ठाना. भेटी होय पुन्हा पुन्हा, जवळी करू आश्रम. सुमंतु म्हणे कौंडिन्यास, अनेक राहावे 12 दिवस. सर्व सिद्धा त्रयोदशीस प्रस्थान तुम्ही करावे. सुमंतीचे विनंती ऐकून आणि करा 13 दिन सुमुहूर्त बरवा पाहून येरे दिवशी निघाला. सुमंतू म्हणे कर्कशेसी, कन्या जाईल पती सरसी. भोजन घालावे जामातासी, व्रीही गोमुद दे म्हणे. पती सांगताची काय झाले, धावत घरात गमन केले. दृढ कवाड लाविले, पाषाण लावी दोरघंटा. काही केलिया न उघडी द्वार. सुमंतु विनविया पळी शिर, सुशीला कन्या धरी कर. म्हणे जाऊ तैसेची, पाहू गेला स्वयंपाक घरा. होता कोंडा गोधूम खरा, देता झाला कन्यावरा. निरोप दिधला दोघांसी, दोघे बैसुनी रथावरी निघाली. कौंडिन्य संतोष करी, मध्यान्ह काळी नदीतीरी अनुष्ठाना लागी उतरले. ऋषी बैसला अनुष्ठाना, सुशीला होती तये स्थाना. तारी पातसे रम्यवना, स्त्री समुदाय बहु असे. रक्तांबर वस्त्रेसे परिधान केले बहुवसी. व्रत म्हणती चतुर्दशी करीती पूजा पृथक पृथक. पाहुनी सुशीला हळूहळू गेली तया सुवासिनी जवळू, पुसती झाली वेल्हाळू, काय व्रत करिता तुम्ही? स्त्रिया म्हणती सुशिलेसी, अनंत व्रत आहे परियेसी, पूजिता होय तात्काळेसी, सकळाभीष्टे पावती. सुशीला म्हणे नारीसी, कवन विधान सांगा मजसी, कृपा करुणी विस्तारेसी, निरोपावे मज लागी. समस्त नारी मिळून सांगता ते विस्तारुणी, एके सुशिले बैस म्हणून व्रत आधीनतेसी निरोपले. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीसे व्रत करावे परियेसी, सांगू तुझ विस्तारेसी. एक सुशिले म्हणता ती, रक्तपट्ट सूत्रेसी अनंत करावा परियेसी, घेऊनी जावे नदीसी, स्नान करावे विधीनी, दिव्यांबर परिधानुनी, हळदी कुंकुम लावुनी, आणावे कलश नूतन, दोन्ही गंगा यमुना म्हणून या उदक भरुणी, तयांते पंचपल्लव रत्नसहित घालुनी पूजावे त्वरित, षोडोपचारे करुणी नाना प्रकारे आरती कराव्या गंगा यमुना प्रती. मग पूजावा दर्भग्रंथी शेषरूपे करुनिया, दोन्ही कलशावरी देखा नूतन वस्त्रे ठेवूनिका, पद्म लिहुनी अष्टदलिका कलशावरून ठेवावे. तया कलशा पुढे देखा पंचवर्ण चूर्णे देखा शंख पद्मादी अनेका रंगमाळिका घालाव्या. शेष पूजावा दर्भाचा षोडोपचारी बरवा साचा ध्यानी ध्यास विष्णूचा शेषशायी म्हणून या सप्तफणी शेषासी सदा विष्णू त्यापासी याची कारणी नाम तयासी अनंत ऐसे ध्यान करावे. पिंगलाक्ष चतुर्भुजेसी शंख पद्म सव्य करेसी चक्रगदा वामहस्तेसी ऐसी मूर्ती त्वा घ्यावी. ओम नमो भगवते मंत्रेशी षोडोपचारे दर्भग्रंथेसी आणोनी नव्या दोरकासी ध्यान करावे. मग तेथे अनंत गुरु रत्नाय मंत्रेसी नवदोरक ठेवावे. कलशाशी पूजा करावी पुरुषोक्तेसी अतो देवी ते मंत्रे सहित षोडोपचारे पूजन संसारे ती मंत्रे दक्षिण करी बांधोन नमोस्ते वासुदेव मंत्रे करुण जीर्ण दोरक विसर्जावे. दाताच विष्णुर्भगवान म्हणत वायन द्यावे गोधूम घृत प्रस्थ गोधुमाचे सघृत फळांसह वायन द्यावे. अपूपादी पायसेसी सदक्षिणा तांबुलेसी अर्धे द्यावे ब्राह्मणासी अर्धे आपण भक्षावे. ऐसे 14 वर्ष देखा व्रत आचरावे. विषेका उद्यापन करावे निका चतुर्दश कलश द्यावे. ब्राह्मण भोजन करुण भक्तीने करावे उद्यापन. कामना होईल संपूर्ण चतुर्विधी पुरुषार्थ. ऐसे सांगती सुशिलेसी व्रत आचरावे तरे तैसे आजची असे चतुर्दशी व्रत करी आम्हासवे. समस्त नारी मिळोनी तियसी तंतु देती अनंतासी. ग्रंथी बांधोनी चतुर्दशी पूजा करीतसी आपणासवे. कोंडा होता गोधुमाचा आणोनी देतसे अर्धसाचा. वान देऊनी सुवाचा निरोप स्त्रियांचा घेतला. समस्त स्त्रियांसी वंदोनी बाळी आली आपुले रथाजवळी. अनुष्ठान सारुणी ऋषी तये वेळी येता झाला झडकरी. चला म्हणून पुढे जाती दोघे बैसुनिया रथी जाता पुढे देखती अमरावती ऐसे नगर. नगर लोक समोर येते. चला स्वामी ऐसे म्हणती तुम्ही या नगरीचे अधिपती तपोनिधी महाराजा. नाना समारंभ देखा नगरी प्रवेशली दंपती. एका ऐश्वर्य भोगिले बहु सुखा श्रीमदनंद प्रसादे. ऐसे किती एक दिवसावरी होता कौंडिन्य सहनारी बैसले असता संतोष करी देखला झाला अनंता. ऋषी पुसे स्त्रियेसी काय बांधिले हस्तासी वशीकरणा आम्हासी रक्त दोर बांधिला. सुशीला बोले भ्रतारासी अनंत दोरा परियेसी याचिया प्रसादे तुम्हासी अष्टैश्वर्य प्राप्त झाले. म्या जे दिवशी व्रत केले तेने करून दैव तुम्हा आले. पहा दैवत प्रसन्न झाले. म्हणून बोले सुशीला ऐसे वचन ऐकोनी ऋषी कोपला बहुमनी दोरक घेतला हिरोनी अग्निमध्ये टाकला. मग म्हणे कैचा आनंद आपण केले असे तप बहुत तेने करुणी ऐश्वर्य अद्भुत प्राप्त झाले आम्हासी. वशीकरण केले आम्हासी दोरा बांधुनी अनंत मनसी रागे भरुणी कौंडिन्य तयसी हिरोनी अग्नीत टाकिला. हा हा सुशीला म्हणूनी धावत गेली अग्निस्थानी शिरात घातला काढूनी. विजवती झाली दोरका अनंत टाकिला अग्निसी. हानी झाली ऐश्वर्यासी दरिद्री झाला परियसी. द्विजवर कौंडिन्य तक्षणी नगरी झाले सर्व शत्रू. गोधनादी आभरण वस्तू समस्त नेते झाले तस्करू. दरिद्र झाले तात्काळ ग्रह दग्ध झाले देखा. अवकृपा होता रमानायका उरले नाही वस्त्र एका. सर्व गेले तक्षणी. मग विचारी मानसी म्हणे अनंत रुसला आम्हासी वाया घातले अग्निसी. मंदार दे वेष्टिलो आता करीन नेम एक जव भेटेल लक्ष्मी नायक. श्रीमद नंत देखेन मुख तव अन्नोदक न घेई. म्हणून निर्वाण करुणी निघता झाला घोर काननी. भार्ये सहित कौंडिन्य मुनी निघता झाला परियेसा. हा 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 अनंत अनंत म्हणत शीघ्र जातसे अरण्यात. तव देखिला वृक्षच्युत पुष्पी फळी भरला असे. कीटकादी पक्षी जाती कोणी त्यासी नातळती. कौंडिन्य पुसे तया प्रती अनंतासी देखिले की. वृक्ष म्हणे ब्राह्मणासी दृष्टी न पडेची आम्हासी. तुवा जरी देखिला अससी तरी आम्हासी सांगावे. ऐसे ऐकुनी पुढे जात धेनू देखिले वत्स्यासहित हिंडतसे तृणात, तोंडी न ये भक्षावया. द्विज म्हणे धेनुसी, जरी तुवा अनंत देखिलासी, कृपा करुणी आम्हासी सांग म्हणे द्विजवर. नाही देखिले अनंतासी, तुम्हा भेटला जरी तयासी, मज विषयी सांगा तयासी. अवस्था ऐसी धेनू म्हणे ऐसे ऐकुनी द्विजवर. पुढे जाता देखिला वृषभ थोर, तयांते पुसे मुनीश्वर, तुवा अनंता ते देखिले की. वृषभ म्हणे तयासी, नेनो आम्ही अनंतासी, जरी तुम्ही देखिला त्यासी, आम्हाविषयी विनवावे. पुढे जाता देखे कौंडिन्ये, सरोवरे दोन रम्य, उदक मिळाले अनन्य. हंसादी पक्षी न सेविती, कमळ कुमुदादी पुष्पेशी मिरविती सरोवरे ऐसी. द्विज पुसे तयासी, अनंता ते देखिले की. सरोवरे म्हणती तयासी, नेनो कैचा अनंतासी, भेटी होईल जरी तुम्हासी, आम्हाविषयी सांगावे. पुढे जाता द्विजवर देखिले गर्दभ कुंजर पुसतसे, तया विचार न बोलती तयासी. निर्वाण झाला तो ब्राह्मण, तेजू पाहे आपला प्राण. अनंत अनंत म्हणून धरणीवरी पडिला. इतक्याही अवसरी वृद्ध ब्राह्मण वेशधारी जवळ येऊन हाक मारी, उठी उठी म्हणतसे, उठ विप्रा काय पुससी श्रीमदनंत कोठे? असे विचारसी दाखवीन चल आम्हासी म्हणून धरिले उजवे करी. उठवून या कौंडिन्यासी घेऊनी जाई गवरासी नगरी पाहे अपूर्व तैसी महादाश्चर्य पाहतसे. घेऊनी गेला नगरात सिंहासन रत्न खचित नेऊनी तेथे बैसवित आपण दाखवी निज स्वरूप रूप देऊनी कौंडिन्य स्तोत्र करी अतिगहन चरणावरी माथा ठेवून कर जोडून विनवितसे, नमो नमस्ते गोविंदा श्रीवत्सला सच्चिदानंद, तुझे स्मरण मात्रे दुःख मला हारोणी जाती सर्व पापे. तू वरेण्य यज्ञ पुरुष ब्रह्मा विष्णू महेश, तुझे दर्शन मात्रे समस्त दोष हरोनी जाती तात्काळी. नमो नमते वैकुंठवासी नारायण लक्ष्मी निवासी, जगद्व्यापी प्रतिपाळीसी अनंत कोटी ब्रह्मांडे. पापी आपण पापकर्मी नेनो तुझी भक्तिधर्मी, पापात्मा पाप संभव धर्मी क्षमा करी गा देवराया. तुझ वाचूनी आपण अनाथ असे दीन, याची कारणे धरिले चरण. शरणागत मी तुम्हासी, आजी माझा जन्म सफळ, धन्य माझे जिने सफळ सकळ. तुझे देखिले चरण कमळ, भ्रमर होऊनी वास घेतो. ऐसे स्तविता कौंडिन्य प्रसन्न झाला लक्ष्मीनारायण भक्तिजन चिंतामणिरत्न वरत्रय देता झाला. धर्मबुद्धी दारिद्र्यनाश शाश्वत वैकुंठ निवास वरत्रय देत ऋषिकेश. एक युधिष्ठिरा कृष्ण म्हणे पुनरपि द्विज विनवी देख, म्या देखिले आश्चर्य एक अरण्यात वृक्ष एक महाफलित अस्त्र देखिला.
ना फलित आम्र देखिला. त्याची फळे पक्षी जाती, कोणी प्राणी नाताळती. पुढे येता मागुती देखिली धेनु सवत्सका. तृण येते ते असे प्रबळ, परी तिचे तोंडा नये कवळ. आणिक देखिले निर्मळ सरोवरे दोन्ही तेथे, अनन्य एकमेका मिसळती. तेथे दोन्ही उदका. पुढे पाहिले अपूर्व एका वृषभ एक महाथोर. त्यांचे मुखानये ग्रास, सर्व काळी उपवास. पुढे देखिला सुरस कुंजर एक मदोन्मत, सवेंची देखिले गर्दवासी. एका स्वामी मार्गेसी हिंडतसे वनासी, देखिला वृद्ध ब्राह्मण न कळे याचा अभिप्राय. विस्तारुनी मज सांगा भाव. जगन्नाथ केशव म्हणून चरणी लागला. कृपानिधी नारायण सांगतसे विस्तारुणी ऐकतसे. भक्त कौंडिन्य वृक्ष तुवा जो देखिला, पूर्वी होता द्विजवर तयासी यती वेदशास्त्र. उन्मत्तपणे गर्वे थोर, शिष्यवर्गा न सांगेची तेने पापे वृक्ष झाला. तुवा देखिले धेनु वत्सला, पूर्वी होती भूमी निष्फला, दिली होती ब्राह्मणासी. देखिला तुवा वृषभ एक, पूर्वी विप्र महाधनिक, केले नाही दानदिक, तेने पापे सिद्धगती. सरोवरी तुवा दोन्ही म्हणसी, देखिले नयनी पूर्वी होत्या दोघी बहिणी, घेतले दान आपआपणात. खर म्हणजे तुझा क्रोध, कुंजर तो तुझा मद, जाहले मन तुझे शुद्ध, भेटलो ब्राह्मण आपणची. जे जे तुवा देखिले त्या त्या समस्ता ते मुक्त केले, अखिल ऐश्वर्ये भोगी वाहिले. अंती जाय स्वर्गासी, तुवा करावा तेथे वासू, नक्षत्रा माझी पुनर्वसू. ऐसा वर देता हर्षू झाला तया कौंडिन्य. ऐसा वर लाधोनी राज्य केले बहुदिनी, अंती गेला स्वर्गभुवनी एक राया युधिष्ठिरा. ऐसी कथा धर्मासी सांगता झाला ऋषिकेसी, आचरली भक्तासी अनंत व्रत तयवेळी. युधिष्ठिर दाम्पत्येसी व्रत आचरिला भक्तीसी, श्रीमदनंत प्रसादे तत्वरीतींसी पांडव राज्य पावले. आणि कहेची भूमीवरी व्रत केले ऋषीश्वरी, आचरावे नरनारी. लाधे चारी पुरुषार्थ व्रतामध्ये उत्तम व्रत प्रख्यात असे अनंत तुवा आचरावे सतत. द्यावे तुझे ज्येष्ठ सुतासी व्रत कौंडिन्य आचरला, अखिल सौख्य लादला. आचरावे या व्रताला अनंत पुण्यफल असे, अनंत व्रत महापुण्य आमुचे निरोपे करणे. व्रत करा एक भावने भावपणे एक भक्ती करुणिया. ऐसे गुरुनिरोपेसी व्रत केले संतोषी, पूजा केली श्री गुरुशी नाना परी अवधरा. निरांजन भोवसी गीत वाद्य नृत्येसी पूजा करीती श्री गुरुशी भक्तिभावे करुणिया.
समाराधना ब्राह्मणासी भोजन करविले. श्रीगुरुसी आनंद झाला बहुवशी. श्री गुरुमूर्ती संतोषे येणे परी श्री गुरुसी आराधुनी संतोषी गेला आपुले ग्रामासी. एक शिष्या एक चित्ते विप्र जो का सायंदेव कलत्र पुत्र पाठवी ठाव. मागुती याला असे भाव श्री गुरुचरण सेवेसी. राहोनिया श्री गुरुपासी सेवा केली बहुवसी. ऐसे तुझे पूर्वजासी प्रसन्न झाले श्री गुरु सिद्ध म्हणे शिष्यासी येणे परी तुम्हासी निदान लादले परियेसी. श्री नरसिंह सरस्वती म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार एकता होय मनोहर लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत अनंत व्रत कथा विख्यात नामधारका सांगत त्रिचत्वारिंशोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीमदनंत कथा निरूपण नाम त्रिचत्वारिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अविसंख्या 171. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय 43वा समाप्त झाला.